मोहळाई या गावातील ग्रामस्थांसह विद्यार्थी आणि प्रवाशांना आज दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहिल्यांदाच एस टी बसचे दर्शन झाल्याने ग्रामस्थ, विद्यार्थी आणि प्रवाशांकडून मोहळाई गावात एस टी बसचे सकाळी दहा वाजता जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी युवा कार्यकर्ते हर्षवर्धन रावसाहेब पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून नवीन बसचे स्वागत करण्यात आले. मोहळाई तालुका सोयगावचे सरपंच संदीप राठोड, सर माजी सरपंच राजेंद्र परदेशी, सामाजिक कार्यकर्ते शुभम धनगर, पोलीस पाटील यांचे हस्ते हर्षवर्धन पाटील, बसचालक ज्योतिराम महाजन, वाहक पंकज पाटील, आखतवाडे येथील माजी सरपंच संजय परदेशी यांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले. या गावाच्या इतिहासात पहिल्यांदाच एस टी बस आल्याने ग्रामस्थांसह प्रवासी आणि विद्यार्थ्यांकडून आनंद व्यक्त करण्यात आला. सदर बस Pachora तालुक्यातील नगरदेवळा येथून सकाळी अकरा वाजता आणि सायंकाळी पाच वाजता विद्यार्थी आणि प्रवासी घेऊन मोहळाईपर्यंत जाऊन पुन्हा परत येणार आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.